नमस्कार फ्रेंड्स, मी लातूरचा या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. इथं आलेलो आहे, मी औशाला आलेलो आहे. तिथं आमचे मित्र आहेत, भीमराव सर म्हणून माझे मित्र आहेत आणि त्यांचं हे छोटंसं एक मोरे सर बोला थोडंसं. हे आपलं हे आहे ना कन्फेक्शनरीचं हे आहे आणि आणि हे जे आहे यांच्याकडे जे हे आहे प्रोडक्ट जे आहे ना ते होलसेल दरामध्ये भेटणार आहे फ्रेंड्स.
कन्फेक्शनरी, मोरे एजन्सीज अँड कन्फेक्शनरी.
म्हणजे जे कोणी आपले किराणा दुकानदार वगैरे असतील त्यांना होम डिलिव्हरी पण भेटून जाईल. तर फ्रेंड्स हे पहा,
आपल्याकडे वेगवेगळे चॉकलेट्स, जामून, त्याच्यानंतर
चॉकलेट्स आहेत, जामून आहेत, हे बरेच काही यांच्याकडं प्रोडक्ट चक्की आहे, खूप आयटम आहेत फ्रेंड्स.
आयटम्स आहेत, सोनपापडी, चिक्की, त्याच्यानंतर इकडं सगळं होलसेलमध्ये भेटेल आपल्याकडं.
हां, हे ज हे जी भाव आहे ना,
क्रीम रोल आहे, बिस्किट्स आहेत, चिक्की आहे, चॉकलेट्स आहेत वेगवेगळ्या टाईपचे, हे चॉकलेट्स आहेत.
चॉकलेट आहे,
त्याच्यानंतर आपल्याकडं दुरान पत्रावळी, पाणी गिलास, चहा गिलास या अशा टाईपमध्ये सगळं होलसेलमध्ये भेटेल आपल्याकडं अशा टाईपमध्ये.
हे सर्व होलसेल भावामध्ये आपल्याला मिळून जातात फ्रेंड्स.
त्याच्यानंतर बड्डे आयटम आहेत.
हां, बड्डे आयटम पण आहेत आपल्याकडं,
बड्डे आयटममध्ये हे पॉपर मिळेल, त्याच्यानंतर हे कॅन्डल मिळेल, चाकू, त्याच्यानंतर हे पाणी ग्लास आहे, त्याच्यानंतर हे आहे, त्याच्यानंतर वेगवेगळ्या टाईपचे बरेच आयटम आपल्याकडे, चहा कप आहेत, बरेच व्हरायटी आहेत आपल्याकडं आणि एकदम होलसेल मार्केटपेक्षा कमी रेटमध्ये मिळेल.
कॅन्डल आहे, हे हां, आणि होलसेल भावामध्ये मिळणार आहे फ्रेंड्स. जे मार्केटचा भाव आहे त्याच्यापेक्षा एक दोन पैसे कमीच तुम्हाला हे मिळून जाणार आहे फ्रेंड्स.
आणि ऑर्डर बल्क ऑर्डर असेल तुम्हाला होम डिलिव्हरी मिळून जाईल.
हां, जर समजा आता फ्रेंड्स जर बल्क ऑर्डर जर असेल तर तुम्हाला घरपोच माल मिळून जाईल, यात काही शंका नाही फ्रेंड्स. आणि तर मी जास्तीत जास्त करून मोरे ह्याला agency and कन्फेक्शनरीला visit द्या फ्रेंड्स आणि एक वेळ तुम्ही अवश्य या आणि इथला अनुभव तुम्ही घ्या फ्रेंड्स.
agencies and confectionery
बघा, मार्केटपेक्षा चार पैसे कमी आले तर शंभर टक्के तुम्हाला तर फायदा होणारच आहे ना. आणि हे मार्केटपेक्षा तुम्हाला कधीही दोन पैसे कमी नस हा माल भेटणार आहे. त्यामुळं जर तुम्ही एक वेळ एक वेळ अवश्य अवश्य भेट द्या आणि जास्तीत जास्त करून तुम्ही माझा व्हिडिओ शेअर करा.
एक वेळ अवश्य संपर्क साधा.
Thank you. नमस्कार फ्रेंड्स, मी लातूरचा या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहेत आहे. हे आमचे मित्र आहेत, भीमराव सर म्हणून आमचे मित्र आहेत आणि यांचं औशाला हे आहे आपलं एक छोटंसं हे आहे गारमेंट शॉप आहे. यांच्याकडं मुलासाठी काय म्हणतात ते घागरे वगैरे ना, हां घागरे, त्याच्यानंतर साड्या वगैरे पूर्ण ह्यांच्याकडं इथं साहित्य मिळून जाते.
घागरे,
तर खूप होलसेल दरामध्ये यांच्याकडे पूर्ण हे साहित्य अ, मिळते फ्रेंड्स. तर अ, तुम्ही एक वेळ अवश्य इथं अ, औशामध्ये हे ठिकाण आहे बघा, अम, कुठलं आहे? इंद्र इंदिरा शाळा ना,
मेन रोड, मुक्तेश्वर प्राथमिक शाळेच्या बाजूला.
अ, मुक्तेश्वर प्राथमिक शाळेच्या बाजूला आमच्या मित्राचं हे शॉप आहे. आणि तुमच्या म्हणजे असं घरीच हे एक शॉप आहे, घरच्या घराच्या साईडला एक शॉप आहे, खूप छान आहे यांचं यांचं सर्व अ, कपडे वगैरे होलसेल दरामध्ये मिळतात. आणि मुलावासाठी अ, दांडियासाठी वगैरे त्यांच्याकडं घागरे वगैरे सुद्धा त्यांच्याकडं होलसेल दरामध्ये अ, भेटून जातात फ्रेंड्स. तर अ, तुम्ही एक वेळ अवश्य अ, अ, मोरे एजन्सी अँड कन्फेक्शनरीला अ, भेट द्या. आणि बघा हे बघा तुम्हाला दाखवतो फ्रेंड्स कसं आहे पहा, एकदम छान आहे. आणि मार्केटपेक्षा तुम्हाला दोन पैसे कमीच मिळणार आहे, म्हणजे बरोबर आहे ना मोरे साहेब?
हो हो हो.
मार्केटपेक्षा तुम्हाला योग्य रेट इथं भाव मिळेल. तर तुम्ही एक वेळ अवश्य भेट द्या फ्रेंड्स. आणि काय बोलायचं का मोरे सर? बोला.
आपल्याकडं घागरे मिळतात लेंटे, लेडीजचे वेगवेगळ्या टाईपचे घागरे आहेत इथं.
हम्म. हम्म.
नवीन क्वालिटी, नवीन व्हरायटी मिळेल इथं आपल्याला सगळे हे वेगवेगळे.
हम्म. हम्म. तर
त्याच्यानंतर रांगोळी मिळेल इकडे, रांगोळी आहे होलसेलमध्ये.
हे बघा फ्रेंड्स, होलसेलमध्ये रांगोळी पण आहे फ्रेंड्स, रांगोळी आहे. त्यानंतर
डिस्पोजेबल आयटम्स आहेत, चहा गिलास, पाणी गिलास, पुरण पत्रवाळे.
हे पहा, हां, आणि फ्रेंड्स हे तुम्हाला होलसेल दरामध्ये मिळणार आहे बरं का फ्रेंड्स. विशेष म्हणजे होलसेल दरामध्ये भेटणार आहे तुम्हाला. जे मार्केटचा भाव आहे त्याच्यापेक्षा एक दहा पाच पैसे कमीच. तर तुम्ही एक वेळ अवश्य इथं मोरे एजन्सीला भेट द्या तुम्ही फ्रेंड्स. यांचा पत्ता आहे बघा, मेन रोड औसा, कापड लाईन,
मुक्तेश्वर प्राथमिक शाळेच्या बाजूला
मुक्तेश्वर प्राथमिक शाळेच्या बाजूला यांचा हे पत्ता आहे फ्रेंड्स.
शाळेच्या बाजूला.
तर मी जास्तीत जास्त करून हा व्हिडिओ शेअर करा आणि एक वेळ नक्की भेट द्या फ्रेंड्स.